मला साखरवाले मॅडमनी करून दिली आणि याला कारणीभूत होतं ते म्हणजे माझं अतिशय वेगाने वाढत जाणारं वजन, सोबत सुरू असलेला बीपीचा त्रास आणि ते कमी होतं की काय म्हणून मायग्रेनचे जे अटॅक यायचे, ह्या ज्या छोट्या छोट्या अशा खूप साऱ्या तक्रारी होत्या. पण ह्याच्यावरती काम करावं ही इच्छा मात्र अजिबात नव्हती. पण मला किती गरज आहे ही त्या साखरवाले मॅडमना खूप चांगल्या रीतीने माहिती होतं की बाबा तू तुझ्या आरोग्यावरती काम करणं गरजेचं आहे. त्या खूप पद्धतीनं मला सांगायचा प्रयत्न देखील करत होत्या, पण ऐकायचं नाही हा जो आपला स्वभाव असतो की नाही, तो माझ्यात अगदी कुटून कुटून भरलेला होता. त्यामुळे गेले वर्षभर त्या मला सांगत होत्या की हे बघ, हे काय आहे, ऐक, हे जाणून घे, रोज लिंक पाठवणार. जसं आता तुम्हाला पण ठिकठिकाणी लिंक येते ना दररोज, पण आपण ती जॉईन करायला टाळत असतो, तसं मीही वर्षभर टाळत होते हे सगळं करायला. पण खरंच जेव्हा अगदीच तब्येतीच्या तक्रारी अगदी खूप झाल्या तेव्हा जबरदस्तीनं मला ह्या साखरवाले मॅडमनी हे शतायुषी फॅमिली नावाचं ब्लेसिंग माझ्या लाईफमध्ये आणलं. आणि खरं सांगू, आता मी त्यांच्या आजन्म ऋणी राहीन की ही फॅमिली माझ्या लाईफमध्ये आली त्याबद्दल. कारण आज स्वतःला विचारांच्या दृष्टीनं समृद्ध करणं आणि किंवा शारीरिकदृष्ट्या सक्षम करणं, ह्या सगळ्यामध्ये ना ह्या शतायुषी फॅमिलीचा खूप जबरदस्त पाया आणि सहभाग आहे माझ्या लाईफमध्ये. कारण आता कसं झालंय, आपल्या प्रत्येक व्यक्तीला यशस्वी होणं म्हणजे आता व्यावसायिक असू दे किंवा आपल्या पर्सनल लाईफमध्ये यशस्वी होणं, त्याची एक आतून इच्छा असते की मला प्रत्येक क्षेत्रात यश मिळवायचं आहे. पण आता ही यशाची व्याख्या ही थोडीशी बदललेली आहे. म्हणजे आता तुम्ही एक हायर एज्युकेशन घेतलं समजा, किंवा तुम्हाला खूप चांगले मार्क्स पडलेत किंवा तुम्ही टेक्निकली एकदम परफेक्ट आहात, हेच म्हणजे तुमचं यश आहे असं नाही. तर ह्या आजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या युगामध्ये तुम्हाला टिकून राहायचं असेल आणि स्वतःची प्रगती करायची असेल तर तुम्हाला तुमच्यामध्ये काहीतरी मूलभूत अशी कौशल्य आहेत ती डेव्हलप करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि ती कोणती कौशल्य आहेत हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्यातलं सगळ्यात मोठं आणि पहिलं टेक्निक कोणतं असेल तर ते म्हणजे प्रभावी संवाद कौशल्य, म्हणजे इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. आजच्या युगात प्रभावी विचारांची देवाणघेवाण होत असते. संवाद हा एक असा पूल आहे जो तुमचा ज्ञानाला तुमच्या संधीपर्यंत नेत असतो. म्हणजे समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी मुलाखत द्यायला गेलेला आहात किंवा तुमच्या टीमबरोबर काम करायला लागलाय किंवा समाजातील एखाद्या प्रश्नामध्ये तुमचा सहभाग आहे, अशा प्रत्येक ठिकाणी जिथं तुम्हाला संवाद साधून तिथं स्वतःला एक्सप्रेस करायचं असेल ना, त्यावेळी तुमचं संवाद फेक कशी आहे हे खरंच खूप महत्त्वाचं ठरत असतं. आणि आपल्या विचारांची मांडणी कशी आहे ती देखील अगदी परफेक्ट आहे का, समोरच्याला कळतीये का, हे देखील बघणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मला स्वतःला चांगल्या रीतीने प्रेझेंट करायचं असेल तर मला इंग्लिशच यायला पाहिजे, असं अजिबात नाहीये. भले तुम्हाला इंग्लिश येत नसेल, हिंदी येत नसेल, पण ज्या भाषेवरती तुमचं प्रभुत्व आहे, जिथं तुम्ही तुमचे विचार अगदी सुलभतेने मांडू शकतात, त्या भाषेमध्ये तुम्ही संवाद काय म्हणायचंय हे समोरच्या हृदयापर्यंत अगदी व्यवस्थितरित्या पोहोचू शकतं. त्यामुळे प्रभावी संवाद कौशल्य वाढवणं ही आताच्या काळामध्ये खरंच गरजेची गोष्ट आहे. मध्ये आहात आणि एखादी अशी समस्या निर्माण झाली, आता काय करावं हे सुचत नाही, अशा वेळेला गोंधळून जायचं नाही, तर त्यावेळी काय करायचं, ही समस्या नेमकी काय आहे, त्याचं मूळ काय आहे किंवा त्याचं स्वरूप काय आहे, कोणत्या बाजूने ही समस्या आली, ह्या सगळ्याचा चारी बाजूनी जेव्हा तुम्ही विचार करताना म्हणजे तुम्ही ती समस्या सोडवण्याच्या दृष्टीने पाऊल टाकत असता. किंवा समस्या आल्या म्हणजे घाबरून जायचं आणि हातपाय टाळायचे, याच्यापेक्षा त्या समस्येला फेस करायचं आणि त्याला टॅकल करण्यासाठी कोणते मार्ग आपण योजायला पाहिजेत ह्याच्यावरती आपण माहिती घेतली पाहिजे. आणि हीच टेक्निक आत्ताच्या युगामध्ये स्वतःमध्ये डेव्हलप करणं खरंच खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, ज्यावरती मी खरंच आता सध्या खूप काम करत आहे आणि यासाठी आपली शतायुषी फॅमिली म्हणजे इतकं मला ह्याची पाठिंबा मिळतो ना, या शतायुषी फॅमिली झालाय अशी आता सध्याची गरज आहे. त्यामुळे काय होतं, एखाद्या ठिकाणी तुम्हाला जर फोकस करायचं असेल तर हे थोडंसं कठीण होतं जर तुम्ही ह्या गॅजेटनी खूप सारे वेढलेले असाल तर. त्यामुळं अगदी साधं उदाहरण सांगते. आता आपण एखादं काहीतरी काम करायला, समजा तासभर एखादं काम करायला लागलो, थोडासा ब्रेक पाहिजे झालाय, मग आपण काय करतो, जरा इंस्टाग्राम उघडूया, जरा युट्यूब उघडूया, थोडीशी रील बघूया, एक रील बघितला, दोन रील बघितले, असं आपण नुसतं स्क्रोल करत असतो. म्हणजे त्यावेळी आपल्याला आपण एका कामात होतो ह्याची जाणीवच राहत नाही आणि आपण फक्त रील स्क्रोल करत राहतो. आणि एक 50 भर आपण रील बघितले तर काय होतं, पहिल्यांदा कोणती रील बघितली हे आपल्या लक्षात असते का? तर नाही. काय होतं, आपण आपल्या मेंदूला इतकं गुंतवून ठेवतो, म्हणजे मटेरियल प्रोव्हाइड करून करून त्याची अगदी दमछाक उडवून देतो. म्हणजे तो एक एका गोष्टीवरती विचार सुरू आहे आणि अचानक तुम्ही ब्रेक घेतलाय आणि नुसतं रील स्क्रोल करायलाय, वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला फक्त ती प्रोव्हाइड व्हायला लागली, त्यामुळे मेंदूला त्याच्यावरती वर्क करायला वेळच मिळत नाही. कारण हे एक एक रील 55 सेकंदाची, 59 सेकंदाची असते, झट झट ह्या गोष्टी पुढे जात आहेत, मेंदूला फक्त माहिती मिळते पण त्याच्यावरती ऍक्शन काहीच होत नाहीये. त्यामुळे तो जातो कन्फ्युजन मोडमध्ये आणि आपण आपल्या मेन जो फोकस आहे त्याच्याकडनं होऊन जातो डिस्ट्रॅक्ट. ह्यामुळं काय होतं, आपला वेळ तर वाया चाललेलाच आहे, पण आपल्याला त्याची त्यावेळी जाणीव होत नसते. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस असाल ना, तेव्हा तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या ज्या गोष्टी असतील, भले ते गॅजेट असो किंवा ठिकाण असो, त्यापासून थोडंसं बाजूला जा आणि तुमच्या कामावरती फोकस करा. आणि त्याच्यानंतर ह्याची माहिती खरं म्हणजे कुठं मिळाली सांगू, या शतायुषी फॅमिलीमध्ये मिलिंद पाटील सर एक कसले मुरब्बी आहेत, इतके मोठे बिझनेसमॅन असून देखील ते ज्या पद्धतीने त्यांचं टाइम मॅनेजमेंट करायला लागलं, कारण त्यांचं जो पहिल्या टाइम मॅनेजमेंट म्हणजे प्रायोरिटी हे ज्या त्यांनी शिकवलं ते होतं. आणि तुम्हाला खरंच हे जर जाणून घ्यायचं असेल की नाही, तर हे आपल्या फील्डिंग तुम्ही कधीही चुकवू नका. रोज असे काही टॉपिक नाही, रोज आपल्याला काही नक्कीच यातनं मिळत असतं आणि काही नाही मिळालं तर पॉझिटिव्हिटी तर ढिगानं मिळत असते. त्यामुळं टाइम मॅनेजमेंट कसं करायचं ते ह्या मिलिंद पाटील सरांच्या प्रायोरिटी मॅनेजमेंट ह्या टॉपिकमधनं कळालेलं होतं आणि ते मी इम्प्लिमेंट करत गेले. तर आपल्या हातात 24 तास आहेत, सगळ्यांच्याच हातात 24 तास आहेत, पण ते कसे वापरायचे, कुठं वाया घालवायचे नाहीत ह्याचं ज्ञान मला इथं मिळालं. नाहीतर मीही आधी तुमच्यासारखंच नुसतं रील्स स्क्रोल करतच बसत होते, पण आता सध्या कामावर जेव्हा फोकस असेल तेव्हा हे रील, इंस्टाग्राम सगळं बाजूला आणि फक्त आपल्या कामावरती फोकस, ही सवय मी आता स्वतःमध्ये वाढवलेली आहे. आणि ह्याचं क्रेडिट गोज टू शतायुषी फॅमिलीवरचं आपलं हे मॉर्निंग फेस्ट आहे. आता त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स. फक्त हुशार आहे, खूप बुद्धिमान आहे म्हणजे सक्सेस मिळेल असं अजिबात नाही. हा, तर आत्ताच्या ह्या काळामध्ये तुम्हाला भावनिक समज असणं, परत सहानुभूती असणं, सामाजिक प्रश्नांची जाणीव असणं, ह्या गोष्टी देखील तितक्याच महत्वाच्या आहेत. नाहीतर फक्त मी माझा स्वतःला मला ह्यामधून बाहेर थोडं डोळे उघडून आजूबाजूला काय चाललंय ह्याची देखील जाणीव असणं खूप गरजेचं आहे. हे कशासाठी बरं? आता तुम्ही म्हणाल व्यवसायामध्ये ह्याचा काय उपयोग होतो, तर ह्या स्किलचा उपयोग आपल्याला कधी होतो, जेव्हा समजा एखादी तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली आहे, आणि त्यावेळेला मग काय, त्यावेळी हडबडून जाणं, आपलं मानसिक संतुलन गमावून बसणं, ह्यापेक्षा ही तणावपूर्ण स्थिती कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायला पाहिजे, आपलं मानसिक संतुलन कसं ठीक ठेवायचे, ह्यावरती काम होणं खरंच खूप गरजेचं आहे. मग ह्यासाठी वेगवेगळे टेक्निक्स आहेत, जसं तुम्ही ध्यानधारणा करू शकता, मेडिटेशन करू शकता. आणि आपलं ते हे मॉर्निंग फील्ड स्टेशनवरती आपली साधना होते बघा, कसलं भारी तिथं, म्हणजे तुम्ही मेंदू तुमचा रिलॅक्स होऊन जातो. मेंटल रिलॅक्सेशनसाठी किंवा तुमच्या इनर आवाज ऐकण्यासाठी ओंकार साधना खरंच खूप छान वर्क होते. मग त्यासाठी फक्त टॉपिकच्या वेळी किंवा याच्या वेळी जॉईन व्हायचं नाही, सकाळी स्टार्टला जेव्हापासून होतं तेव्हापासून तुम्ही जेव्हा जॉईन होता आणि इथं ह्या मॉर्निंग फ्यूल स्टेशनवरती ज्या ज्या गोष्टी इथं सुरू झालेल्या आहेत ना, त्याच्यामागं खरंच काहीतरी बेस आहे, त्यामुळे हे इथं प्लग इन केलेले आहेत. त्यामुळे ही ओंकार साधनेचा तुम्ही नक्की तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंटेशन करा, जेणेकरून तुमची भावनिक इंटेलिजन्स वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि आपले बघा ह्याचे सोमवारपासून ते रविवारपर्यंत आपले जे टॉपिक असतात की नाही, ह्याचा कधीही तर तुम्ही बारकाईनं अभ्यास करून बघा. कारण आपल्या लाईफमध्ये जे संस्कार म्हणा, मूल्य म्हणा, नीतिमत्वाची जी काही गोष्टी आहेत ज्या थोड्याफार आत्ताच्या युगामध्ये बाजूला पडत आहेत, ह्या सगळ्यांच्यावरती प्रकाश झोत आणायचं काम अर्चिताताई ते वैशालीताई हे सगळे मधले जे स्पीकर्स आहेत हे सगळेजण करत असतात. कारण अर्चिताताईच्या तर प्रत्येक टॉपिकमधनं आपल्याला असं काहीतरी घावत असतं ना, जे आपल्याकडनं कुठेतरी सुटून चाललेलं आहे. ज्या गोष्टीकडे आपण करत आहोत ह्या गोष्टी, ही संस्कार मूल्य आपल्याला ह्या टॉपिकमधनं मिळत असतात. बरं, मग आता आपली जबाबदारी काय बरं सांगा. एक तर आता आपल्याला हे घावलेलं आहे, हा खजाना आपल्याला मिळाला, मग आणखी जो आपले मित्र आहेत, आपले नातेवाईक आहेत, आपले शेजारी आहेत, ह्या सगळ्यांना देखील हे मिळणं गरजेचं आहे की नाही? जसं तुम्हाला फायदा झालाय तसं इतरांना देखील होणं गरजेचं आहे की नाही? मग यासाठी आपल्याला करायचं काय हो? फक्त ते व्हॉट्सअप उघडायचंय, लिंक आपली सिलेक्ट करायची आणि ती शेअर करायची. आपण विनाकारण ते इंस्टाग्रामवरचे रील सगळीकडे शेअर करत बसतो, त्याचा आपल्याला काही सुद्धा फायदा नसतो. त्याच्यापेक्षा आपली ही मॉर्निंग फ्युल स्टेशनची लिंक जर तुम्ही 4 लोकांना दिला तर त्यांच्याही लाईफमध्ये इतकाच चांगला बदल घडू शकतो. मग त्यासाठी आपण थोडंसं इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे ना. नाही मी का सांगू, माझं काय नाही, हा ॲटिट्यूड ठेवायचा बाजूला आणि काय करायचं, ही लिंक जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत, भले तो तुम्हाला काय पाठवायला सारखं जसं मी म्हणत होते की नाही तसं म्हणू दे, पण नंतर तोच तुम्हाला नक्की धन्यवाद देईल. जेव्हा ह्या खजान्याची ओळख त्याला होईल ना, तेव्हा तो तुम्हाला नक्की धन्यवाद देईल, जी मी आज रोज साखरवाले मॅडमना देते की त्यांनी ही लाईफ मला दिली आहे, ही शतायुषी फॅमिली मला दिलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला फक्त एक करायचंय, ही लिंक जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत शेअर करायची. आता त्याच्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे निर्णय क्षमता, म्हणजेच डिसिजन मेकिंग. आजच्या वेगाने बदलत चाललेल्या आपल्या ह्या युगामध्ये ना, तुम्ही जर असे रमत गमत राहिला, म्हणजे काय म्हणतात ना <laughs> अगदी मराठी रेड्यावर पाऊस पडल्यासारखं जर वागायला लागला तर तुम्ही तिथेच राहाल. तुम्हाला अगदी असं चट दिशी अशी म्हटलं की ताकभात नाही, पूर्ण जेवणाचं ताट काय आहे हे कळलं पाहिजे. इतकं तुम्ही चलाख असणं खरंच खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या समोर जे कुठले आता निर्णय घेत असताना ह्या गोष्टीचा कधी उपयोग होतो, समजा तुमच्याकडे खूप सारे पर्याय आहेत, मग त्या पर्यायामधला कुठला पर्याय योग्य आहे जो तुम्हाला तुमच्या फोकसपर्यंत, तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाऊ शकतो, ह्याची ओळख होण्यासाठी तुम्हाला त्या निर्णय क्षमता वाढवणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि चार चौघामध्ये तुम्हाला स्वतःला उठून दिसायचं असेल, स्वतःला म्हणजे प्रोजेक्ट करायचं असेल, तर तुमचं डिसिजन मेकिंगची पॉवर नक्कीच वाढणं खूप गरजेचं आहे.
आणि आता त्याच्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे सांघिक कार्य, म्हणजे टीमवर्क. एखाद्या वैयक्तिक प्रतिभा ना तेव्हाच उजळून येते जेव्हा तो त्याच्या टीममध्ये कोणत्या पद्धतीनं वावरतो, कसा त्यांना सर्व्हिस देतो, ह्याच्यावरनं ह्या गोष्टी दिसून येतात. आता आपल्या टीममध्ये एक समजा जे काही मेंबर आहेत आणि आपणच एकटे बोलायला लागलो, समोरच्याला बोलायला आपण चान्सच देत नाही, मग ही जेव्हा सिच्युएशन असते की नाही तेव्हा तिथे एक हेल्दी रिलेशन डेव्हलप होत नाही. त्यामुळं जर तुम्हाला एक चांगला लीडर व्हायचा असेल ना तर तुम्ही एक चांगला श्रोता असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे देवानं पण बघा, आपल्याला देवाचं म्हणणं काय आहे माहितीये का, तू थोडंसं कमी बोल आणि जास्त ऐक, म्हणजे ज्ञान अर्ज जास्त कर. त्यामुळं लोक काय म्हणतायत, त्यांची मतं काय आहेत, हे जेव्हा मी ऐकून घेता आणि त्यानंतर तुम्ही बोलता, तुमचं मत व्यक्त करता, तेव्हा एक आपल्याला कोणतर ऐकतंय, आपल्या मताला काहीतरी व्हॅल्यू आहे, ही टीम मधल्या सगळ्या लोकांना ती भावना निर्माण होते आणि तुमच्याविषयी असणारं बॉन्डिंग वाढतं. त्यामुळं टीममध्ये काम करत असताना संघभावना देखील तितकंच चांगलं, जर एक चांगला लीडर म्हणून पुढे यायचं असेल तर. आणि आता त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे डिजिटल साक्षरता. आता डिजिटल साक्षरता याला तर खरंच पर्यायच राहिला नाही. आपल्याला ॲट एनी आपल्याला डिजिटल साक्षर होणं गरजेचं आहे. कारण आता आपण अगदी तो बटनाच्या फोनमध्ये राहिलेलो नाही ना. आता आपल्या सगळ्यांच्या हाती एक मिनी कम्प्युटर म्हणजे आपला हा अँड्रॉइड फोन सगळ्यांच्या हात आलेला आहे. त्यामुळं त्याचे मला हे जमत नाही, ते जमत नाही, ह्याच्याकडनं करून घे, ह्या गोष्टी करण्यापेक्षा मला हे जमलं पाहिजे, मला हे शिकव असं म्हणून ह्यातल्या प्रत्येक गोष्टी शिकणं हे खरंच खूप गरजेचं आहे आणि डिजिटली साक्षर होणं गरजेचं आहे. आता ह्याचंच बघा, आधी आपल्याला झूम वापरायला येत होतं नव्हतं की नाही? आता कितीतरी इथं आजी आजोबा आहेत, त्यांना देखील झूम वापरायला येत नव्हतं, पण आज ह्या गोष्टींचा सतत सराव केल्यामुळं ते आता किती लिलया झूम वापरायला लागलेले आहेत बरं. आणि त्यामुळं काय झालंय, आपल्या कार्यक्षेत्राची मर्यादाच खूप वाढते. कारण आज आपल्या कॉलवर फक्त महाराष्ट्रातील किंवा भारतातीलच लोक आहेत नाही, तर परदेशातले लोक सुद्धा इथं जॉईन आहेत. कशामुळे? ह्या डिजिटल आपण झूममुळं इतके एक्सपांड झालो आहोत, आपल्याला अशी सिच्युएशन आहे. त्यामुळे ना वेळेचं बंधन राहिलंय ना देशाच्या सीमा राहिलेल्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आता आपण पोहोचत आहोत ते या झूमच्या माध्यमामुळे. शोलेला तो हिटलर होता ना, काय तुझं नाव, जेलर, त्याच्यासारखं ॲटिट्यूड उपयोगाचं नाही. हा, तर प्रत्येक सिच्युएशन मध्ये कशा पद्धतीनं मी इथे जेल होईन अशा आपला जर ॲटिट्यूड असेल की नाही, तर तुम्ही सगळ्यांचे आवडते होता. नाहीतर तुम्ही जर एकटे राहायला लागला ना तर गटातून बाजूला काढलेला शब्द होतो की नाही, तसे तुम्ही व्हाल.
त्यामुळं प्रत्येक लोकांशी, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी तुम्ही जुळवून घ्या, त्याच्याशी कम्फर्टेबली बोला, त्याच्याशी छान बॉन्डिंग निर्माण करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला कोणत्याही सिच्युएशनमध्ये फ्लेक्झिबल राहायची सवय आणि म्हणजे ते फ्लेक्झिबल नाही राहिल्यामुळे जो विनाकारण येणारा ताण आहे की नाही, तो तुम्हाला येणार नाही. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आर्थिक साक्षरता, म्हणजे फायनान्शियल लिटरसी. आता आपल्याकडे येणाऱ्या पैशाचं योग्य व्यवस्थापन करणं, गुंतवणूक आणि बचत कशी करणं, ह्याचं जेव्हा आपण सखोल ज्ञान घेतो ना, ते खरंच आपल्यासाठी इतकं उपयोगी ठरतं. नाहीतर काय, ढिगाणा पैसा या लागलाय आणि ढिगाणा निघा लागलाय, अशी जर सिच्युएशन असेल तर आपल्या कष्टाला काय किंमत राहील का, काय त्याची व्हॅल्यू राहील का? त्यामुळं येणारा पैसा कसा आहे, तो कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करायला पाहिजे, त्याची बचत करायला पाहिजे, तो काय, तो कुठं गुंतवायला पाहिजे, ह्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचं योग्य व्यक्तीकडनं योग्य ज्ञान घेऊन ती साक्षरता निर्माण करणं खरंच खूप गरजेचं आहे. म्हणजे साधे बँकिंगचे व्यवहार म्हणा, हे करत असताना कुणावरती डिपेंड राहण्यापेक्षा ते स्वतः स्वतः कसं करता येतील ह्याच्यावर काम करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळं आपली स्वतःची जी प्रगती होते ती कधी, जेव्हा तुम्ही आर्थिक साक्षर होता तेव्हा. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता असेल तर शारीरिक क्षमतांचे संवर्धन. आता हे एक असं स्किल आहे की नाही जे डेव्हलप करायची जबाबदारी आपल्या शतायुषी फॅमिलीने अगदी समर्थपणे पेला लागले. नाही तर तुमच्याकडे हे सगळे स्किल आहेत जे आतापर्यंत मी सांगितले आणि तुम्ही शारीरिकदृष्ट्या अगदी म्हणजे सक्षम नाहीये, काय उपयोग आहे या सगळ्या स्किलचा? नाहीतर सगळं तुम्हाला येते, हे होतंय आणि तुम्ही बेडवर पडलाय, काय उपयोग तुमच्या त्या ज्ञानाचा या समाजाला? काहीच नाही की नाही. मग तुमचं शारीरिकदृष्ट्या तुमच्या क्षमता वाढणं, तुम्ही सक्षम होणं हे खरंच आता सध्याच्या युगामध्ये खूप गरजेचं आहे. नाहीतर मला काहीतरी म्हणायचंय आणि ते सांगण्याची मला दम लागा लागलाय, किंवा मला एखाद्या ठिकाणी पटकन जायचंय आणि तिथं जाऊन एखादा कॉल अटेंड करायचाय, पण मी जर 15-20 किलोचे सिलेंडर घेतले खांद्यावरती आणि चालायला लागलो, किती धापलून जाऊ ना आपण. म्हणजे माझी सिच्युएशन ती होती. माझं वजन जवळजवळ 96 किलोपर्यंत गेलेलं होतं ना, तेव्हा ह्या खुर्चीवरून उठून त्या खुर्ची बसायचा ते सुद्धा मला नव्हतं. मग काय व्हायचं, तुम्ही शारीरिक सक्षम असता त्यावेळेला तुम्ही स्वतःला खूप चांगल्या रीतीनं प्रेझेंट करत असता.
मग आता ही जबाबदारी आपल्या शतायुषी फॅमिलीनं कसं बरं पेललेली आहे सांगू? एक तर आपले जे सकाळपासूनची सेशन तुम्ही त्यांचं निरीक्षण केलंय, 5:30 वाजल्यापासून आपलं वर्कआउट बॅच, योगाचे वर्ग हे सगळे सुरू असतात. म्हणजे समजा तुम्हाला छानपैकी बॉलिवूड सॉन्गवरती धमाल डान्स करत वर्कआउट करायचं असेल ना, तर तुम्ही आपली 5:30ची वर्कआउटची बॅच आहे तिथं जॉईन होऊ शकता. तिथं अगदी मस्त गाण्यावरती तुमचा तासभर इतका छान वर्कआउट करून घेतला जातो की तुम्ही तासभर कधी व्यायाम केला हेच कळत नाही. त्याच्यानंतर तुमचं पुढचं, तुम्हाला योगात खूप आवड असेल, तुम्हाला वर्कआउट करायचं नसेल, तर आपली 6 ते 7 आपली योगाची बॅच आहे. एका वेळी 3 वर्ग सुरू असतात आपले, त्यातल्या कुठल्याही एका वर्गावरती तुम्ही प्लग इन होऊ शकता. बरं, सकाळी तुम्हाला जमत नाहीये तर मग काय करता येईल, तर हेच वर्ग आपले संध्याकाळी पण असतात. म्हणजे शतायुषी फॅमिलीने किती काळजी घेतलेली आहे की जेणेकरून म्हणजे हे एक्सरसाइज किती इम्पॉर्टंट आहे त्याचा इम्पॉर्टन्स आपल्याला समजावून देण्यासाठी सकाळ संध्याकाळ ह्या बॅचेस आपल्याला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. मग आपल्याला काय करायचंय, फक्त इथं स्वतःला प्लग इन करायचं आहे, जेणेकरून आपण शरीराचं संवर्धन करू, आपलं जे एक्स्ट्राचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी ह्या सगळ्या वर्गांचा खूप चांगला उपयोग आपल्याला होऊ शकतो. त्यामुळं ह्या ज्या काही छोट्या मोठ्या मी आता आज गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की कोणत्या पद्धतीनं आपण स्वतःमधले स्किल डेव्हलप केले पाहिजेत, जसं की प्रभावी संवाद कौशल्य असू दे, प्रॉब्लेम सोडवण्याचं कौशल्य असू दे, वेळेच्या व्यवस्थापनाची कला असू दे, किंवा तुमचं भावनिक बुद्धिमत्ता वाढवायची गोष्ट असू दे, निर्णय क्षमता असू दे, किंवा टीमला सोबत घेऊन काम करण्याचं स्किल असू दे, डिजिटल साक्षरता असू दे किंवा आर्थिक साक्षरता असू दे. ह्या सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर सर सलामत तो पगडी 50 ह्या म्हणीप्रमाणे तुम्ही स्वतःचं संवर्धन करणं, स्वतःच्या मनाचं आणि शरीराचं संवर्धन करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि यासाठी आपली शतायुषी फॅमिली एक जबरदस्त प्लॅटफॉर्म आपल्याला दिलेला आहे, ते म्हणजे इथं असलेले सगळे वर्ग, इथं होणारे सगळे टॉपिक, ह्याचा आपल्याला खरंच खूप चांगला वापर करता येऊ शकतो. आणि आपली जबाबदारी इतकीच आहे की स्वतःला इथं प्लग इन करणं आणि जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत ही लिंक शेअर करणं, जेणेकरून त्यांना देखील ह्या सगळ्या गोष्टींचा चांगला फायदा होईल. जेव्हा तुम्ही ही सगळे स्किल तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट कराल तेव्हा तुम्ही एक नक्कीच यशस्वी व्यक्ती व्हाल. धन्यवाद मॅडम.
ॲक्च्युली तुमच्या आजूबाजूच्या लोकांचं टीमवर्क तुम्ही करून घेत असता. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष जर ठेवलं आणि आपण जर याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करायला लागलो तर खूप भारी होतं.